गुणरत्न सदावर्तेंनी ऑनलाईन तक्रार केलेली आहे. तर अटी शर्तींचं पालन जरांगेंनी केलं नाही या आंदोलनादरम्यान असं त्यांनी यात नमूद केलेलं आहे. या अटी शर्तींचं पालन न केल्यानं त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सुद्धा त्यांनी केली. तर आझाद मैदानात पाच हजारांपेक्षाही जास्त गर्द्या होती गर्दी होती, जास्त लोकं आली होती आणि अनेक गाड्या या रस्त्यावर होत्या. ज्या अटी शर्ती मंजूर झाल्या होत्या त्यानुसार गाड्यांची संख्या कैक पटीनं अधिक होती आणि रस्त्यांवर यामुळेच वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. या आंदोलकांमुळेच सर्वसामान्यांचे हाल झाले असा आरोप त्यांनी केला. तर जरांगेंसह uddhav thackeray, बजरंग सोनवणेंसह समर्थन देणाऱ्या राजकीय व्यक्तींवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. जरांगेंच्या आंदोलनाचा आत्मा फक्त राजकारण आहे असा आरोप सुद्धा सदावर्तेंनी केला.
जेवढे कोणी राष्ट्रवादी Congress चे वयोवृद्ध पुढारी शरद पवार असतील, त्यांचे आमदार खासदार असतील, त्यांच्याकडल्या बँका असतील, कारखाने असतील, त्यांच्याकडल्या सहकारी संस्था असतील, त्या सगळ्यांची बेरीज करून गाड्या मोजा, त्या सगळ्यांची बेरीज करून करून खर्च मोजावा. कारण लक्षात ठेवा, आंदोलनाला पैसे कुठून येतात हे जर इतर संघटनांच्या बाबतीत तपासण्याची वेळ असेल तर ह्या जरांग्याच्या आंदोलनात हे लोक कसे आले, हे लोक कोणत्या वाहनांनी आणले, त्या वाहनाचा पैसा कुठून आला याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, अशी देखील आम्ही मागणी करतो. Shivsena uddhav thackeray गटाचं सुद्धा हे आंदोलन आहे का? हे उद्धव ठाकरेमध्ये दम असेल तर उद्धव ठाकरेंना आता सत्य बोलावं. किती मदत केली, लोक कसे जमले हे देखील सांगण्याचं धाडस राष्ट्रवादी Congress च्या वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांच्या या वयातल्या राजकारणामध्ये ताकद आहे की नाही ये भी हम देखना चाहते भाई. मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे, मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे आणि राजकारण ह्या आंदोलनाचा आत्मा आहे, राजकारण ह्या आंदोलनाचा आत्मा आहे हे आज दस्तूर सिद्ध झालेलं आहे. असंस्कृत वर्तन, त्याचबरोबर लोकांना वेठीस धरण्याची कृत्य, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे डेलिबरेटली केल्या चाललेल्या आहेत. जे स्ट्रीट वेंडर्स त्यांच्या आज पोटा पाण्याचा विषय झालेला आहे, त्याचबरोबर हॉटेल व्यावसायिक असतील, त्याचबरोबर इतर कामगार कष्टकरी असतील, ह्या सगळ्यांचं जे आहे आज त्यांच्या आपापल्या पद्धतीने जीवन जगण्याचा जो मार्ग असतो, जो दोन पैसे कमाईचे कमवण्याचा जो मार्ग असतो, त्याच्यावर एक त्रास झालेला आहे.